बालभारती इयत्ता दुसरी मराठी पुस्तकातील पाठ्य आणि काव्य. कविता पहिली. कोणाचे ग कोणाचे, कोणाचे ग कोणाचे, सुंदर डोळे कोणाचे, त्या पाण्यातील माशाचे की माझ्या बाळाचे? कोणाचे ग कोणाचे, लाल गाल ग कोणाचे, झाडावरच्या गुलाबाचे की माझ्या बाळाचे? कोणाचे ग कोणाचे, गोड बोल ग कोणाचे, त्या गाणाऱ्या मैनेचे की माझ्या बाळाचे? कोणाचे ग कोणाचे, रूप गोजिरे कोणाचे, आकाशातील चंद्राचे की माझ्या बाळाचे?
धडा चौथा. माकडे आणि टोपीवाला. एक टोपीवाला डोक्यावर गाठोडे घेऊन टोप्या विकण्यासाठी निघाला होता. तो चालून चालून दमला आणि एका आंब्याच्या झाडाखाली बसला. दमल्यामुळे तेथेच त्याला झोप लागली. तितक्यात तेथे काही माकडे आली. त्यांनी गाठोडे सोडले, त्यातील टोप्या घेतल्या आणि झाडावर जाऊन बसली. टोपीवाला उठला आणि बघतो तर गाठोड्यात टोप्याच नाही. टोपीवाला विचार करू लागला. त्याला झाडावर माकडे दिसली. त्यांच्या डोक्यांवर टोप्या होत्या. टोपीवाल्याने माकडांना भीती दाखवली. माकडांनीही टोपीवाल्याला भीती दाखवली. टोपीवाला घाबरला. टोपीवाल्याने माकडांवर दगड फेकले. माकडांनी झाडावरील कैऱ्या तोडून टोपीवाल्यावर फेकल्या. टोपीवाल्याने युक्ती केली. त्याने आपल्या डोक्यावरील टोपी काढून जमिनीवर जोरात आपटली. माकडांनीही आपल्या डोक्यांवरील टोप्या खाली फेकल्या. टोपीवाल्यास आपल्या टोप्या परत मिळाल्या.